फक्त इकडे बसलं ना तरी पण बघा निसर्ग बघा, आपला टिपा दिसतोय. कोणी भेटलं तरी मला विचारतं, अरे बरेच दिवस व्हिडिओ येत नाही, काय कारण आहे? लाख रुपये जरी पगार दिला ना मला तरी मग मला मुंबईला जायला नाही आवडणार, खरं सांगतो. पैसा कमवून का उपयोग जर आपल्याला सुखी जीवनच जगायला नसेल भेटत. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आई पण आहे ती बघा, आणि इकडे अक्षय, आणि पाऊस पडतोय. हे बघा काय ग, चाफ्याला फुलं आलेली काढली वाटते तिने. हा अजून फुललाय नाही. मस्त सकाळचा टाइम आहे, रात्रभर पाऊस पडतोय. महेशदाची रिक्षा. चला आपल्याला जायचं कुरुळला, आपल्याला जायचं कुरुळला, सांगतो तुम्हाला. <laughs>
आपल्या अलिबागला निसर्गाने भरभरून दिलंय हे तुम्ही बघू शकता. आपल्या अलिबागचं प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळं रूप तुम्ही आपल्या व्हिडिओमधून बघताच. आताच बघा ना, तुम्हाला किती मनमोहक दृश्य बघायला मिळतंय. रिमझिम पावसाच्या सरी चालू आहेत, डोंगरावर धुक्याची चादर पसरली आहे, सुंदर सुंदर समुद्रकिनारे हे तर अलिबागचं वैशिष्ट्य आहेच. त्याच्या पलीकडे अशा सुंदर डोंगर रांगा, नाळी पोपलीच्या बागा, अलिबागची शेती, त्याचबरोबर आपल्या व्हिडिओमधून दिसणारी अलिबागची प्रेमळ माणसं, अजून काय पाहिजे. माझे व्हिडिओ बघून आहे ना बरेच जण मला विचारतात की तू अलिबागला राहतोस ना, तर आम्हाला आहे ना अलिबागमध्ये स्टे कुठे करायचा, चांगला स्टे कुठे मिळेल ते आम्हाला सांगा, कारण का आम्हाला फिरायला यायचं आहे. माझं उत्तर नेहमी एकच असतं, dialalibag.com. कारण ही dialalibag.com ही ट्रस्टेड वेबसाईट आहे. कारण का इथे तुम्हाला आहे ना 100पेक्षा जास्त व्हेरीफाईड रिझॉर्ट, विला, होमस्टे आणि कॉटेज हे एकाच ठिकाणी मिळतात. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो की इथे तुम्हाला कोणालाही कमिशन द्यावं लागत नाही. तुम्ही डायरेक्ट आहे ना प्रॉपर्टी ओनरशी बोलता, त्यामुळे पैसे पण वाचतात आणि तुमचं बजेट किती पण असू दे, इथे प्रत्येकासाठी बरेच ऑप्शन अवेलेबल आहेत. मग वाट कसली बघता, बॅग पॅक करा आणि थेट अलिबाग गाठा. <laughs> कारण का Dial Alibag आहे ना. आणि हो, हे पेड प्रमोशन बिलकुल नाही, हे मी फक्त तुमच्या फायद्यासाठी सांगतोय. कारण का dialalibag.com आहे ना, ही 100% सेफ आहे तुमच्यासाठी. तुमच्या ओळखीमध्ये कोण अलिबागला फिरायला जात असेल ना तर नक्की त्यांना हे रिकमेंड करा.
नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णावळी स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तुफान पाऊस आहे, तुफान. आता कुरुळला आलो टेकडीवर, त्याच्या अगोदर तुमची माफी मागतो कारण का बरेच दिवसांनी व्हिडिओ होतोय, पण व्हिडिओ न येण्याचं असं स्पेसिफिक काही कारण नाही. सगळे एकदम ओके आहेत, मस्त आहेत. <laughs> आणि तुम्ही विचारपूस करता, कमेंट करता, कोणी भेटलं तरी मला विचारता, अरे बरेच दिवस व्हिडिओ येत नाही, काय कारण आहे? म्हटलं काय नाही, येतील येतील, थोडं बिझी होतो म्हणून. हां, तर रिअली सॉरी.
आज इथं येण्याचं उद्दिष्ट म्हणजे काय की गेल्या वर्षी आम्ही एक उपक्रम चालू केलेला एक की ग्रीन अलिबाग, जो फेसबुकला ग्रुप आहे ना, तिकडून एक इनिशिएटिव्ह चालू केला की कोणाकोणाला वृक्षारोपण करायचं आहे अलिबाग अजून सुंदर करण्यासाठी, बरोबर. भविष्यात बरेच असे नैसर्गिक संकट येतात, तर काय येतात, तर पहिलं कारण हे आहे की झाडं कमी होत आहेत आपली, आणि ग्रीनरी हळूहळू कमी होत जाते, बरोबर. तर त्याला उपाय काय, तर आपण निसर्गात राहतो, आपल्याला निसर्ग बरंच काय देतो, पण आपण निसर्गाला काय देतो, आपण समाजाला काय देतो, ते महत्त्वाचं आहे. की आता समजा आता हा मी व्हिडिओ करतो, ते साहजिकच आहे, माझ्यासाठी करतो, तुम्हाला एक एंटरटेन भेटली पाहिजे म्हणून करतो, बरोबर, तर माझ्या फायद्यासाठी. पण आपण असं काय करू शकतो की समाजाचा फायदा होईल, आपल्या देशाचा, म्हणजे आपल्या देशासाठी आपण काय करू शकतो, हा पहिला विचार मनात आला आणि त्यातून एक ग्रुप तयार झाला आपला व्हॉट्सअपचा, ग्रीन अलिबाग म्हणून. हां, तर मी ह्याच्याबद्दल काही जास्त बोलत नाही, आपली मंडळी तिकडे काम करते आणि मला असं फक्त शूट करायला आवडत नाही. <laughs> म्हणजे कुठे पण गेल्यानंतर असं हात, म्हणजे असं कुठे पण गेलो ना तरी काम न करता असं मला उभं राहायला आवडत नाही. मी पण आता कामाला जॉईन होतो त्यांच्यात आणि प्रशांत वगैरे सांगतील तुम्हाला. चला आता दाखवतो तुम्हाला आपलं, म्हणजे आपल्या टीमने काय काय केलेलं आहे.
अरे का
म्हणून तुम्ही एवढं लावून आला.
ह्यांना ओळखता का?
आल्याबरोबर?
आपल्या व्हिडिओमध्ये होते.
ओके.
कुठून आलेत तुम्ही सांगा आणि कशासाठी आलेत?
कल्याण. झाडं लावण्यासाठी खास आमंत्रण.
<laughs>
समरेशने याच्यावरती टाकलं होतं स्टेटसवर, ते बघून मी जॉईन झाले ग्रुपला.
पण आम्हाला काय माहित आहे, सपोर्ट पण तेवढाच महत्वाचा आहे.
आम्ही
हे प्रशांत आहेत, प्रशांत हे बघा आपला मित्र आहे प्रशांत.
जेवढी माणसं येतील ना तेवढं काम लवकर होणार आहे आपलं. कसं एवढे लांबून हे दोघं जण आलेले आहेत.
हां
जास्त 90 किलोमीटर आहे.
नमस्कार सर. हां, म्हणजे आपण विचार नाही करू शकत, आपण जाऊ कल्याणला झाडं लावला.
90 किलोमीटर आले.
प्रसाद प्रसाद घ्या.
नाही, आपण नाही जाणार. त्यांच्या इथे झाडं लावायला जागा नाही आहे.
हां, ते मंदिरात जाऊन आलेत ना आता.
म्हणजे आम्ही सुरुवात करतो प्रसादाने.
हां,
आपला इच्छाशक्ती महत्वाची आहे रे. आपल्याकडे खूप प्रचंड जागा आहे आणि गरज पण आहे झाडं लावण्याची, तरी पण झाडं आपण लावत नाही आहोत. त्यामुळे त्या इच्छाशक्तीचा अभाव आहे.
आता ही आपण जागा का निवडली गेल्या वर्षी प्रशांत?
हां. हा.
ही आपण जागा का निवडलेली? कारण का इकडे झाडं दिसतच नाही आहेत, थोडा कातळ भाग आहे नॉर्मल.
हम्म.
हा तेच, कारण आम्ही तेच विचार करत होतो की झाडं तर भरपूर दिसतात, पण ह्या भागामध्ये झाडं नाहीयेत, म्हणजे इथे लावायला हरकत नाही.
आणि वातावरणच बघा ना मस्त आहे की धुक्याने हरवलेलं.
निसर्ग आहे म्हणजे एकदम खूपच छान आहे.
निसर्ग.
मस्त वाटतंय. <laughs>
म्हणजे अलिबागला एक प्रकारे आपल्याला जपायचंच आहे, म्हणजे आमची ती काय जबाबदारी नाही, कर्तव्यच आहे, बरोबर ना प्रशांत?
हां. पण इथे तुम्ही आता कुठल्या प्रकारची झाडे लावणार?
हां,
आता काल आम्ही ना 100 करंज आणलेत आणि 10 वड आणलेत.
करंज.
हां.
त्याला जास्त पाण्याची गरज नसते ना.
हम्म.
अच्छा.
करंज आणि वड म्हणजे अभ्यास करूनच केलं ना प्रशांत?
बरं.
हो हो.
मनीष पण आला मित्र आपला. <laughs>
याच्यात बघितलंय सगळ्यांना, याच्या व्हिडिओ.
हां, म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा येतो फोटो आपण टाकत असतो ना रे ग्रुपला.
फोटो टाकतो, व्हिडिओ टाकतो, पण कसं माहितीये, तरुणाई यायला पाहिजे जास्तीत जास्त.
मला घाबरायला भीती वाटते.
आपण केलं ना
सावकाश सावकाश
सांभाळ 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 सांभाळ.
आता समरेश कसं आहे?
नाही, ह्या प्रसाद द्या त्यांना तेवढा.
द्या द्या.
मी म्हटलं प्रसादाने सुरुवात तर करूया, मिळाला.
म्हणजे ह्या वर्षी बरेच नवीन मेंबर पण जॉईन झालेत. मनीष, तू गेल्या वर्षी नव्हतास ना? त्याला माहीत पण नसेल कदाचित. आता माहीत पडल्यावर माहीत होतं.
नाही, ग्रुपला जॉईन होतो.
हां हां,
मनीष ग्रुपला जॉईन होता, आता पहिल्यांदा आलाय पावसात.
तुम्ही सगळे लोकल का इकडचे, अलिबागचे का तुम्ही सर्व?
असू दे. हा, सगळे अलिबागचे आपले. सावकाश सावकाश सावकाश.
सावकाश.
तिथे राहतीलच.
आपण मॅडम झाडं लावलीत पण आणि झाडं जगवलीत पण.
हा, झाडं लावल्यानंतर जगवणं,
हा, आम्ही दर महिन्याला आमच्या एक दोन फेऱ्या असतात.
नाही, मुख्य तेच आहे ना, लावल्यानंतर त्याचं
हा, ग्रुप ग्रुपने येतो आम्ही.
जगवता आली पाहिजे.
जोपासणं एकदम गरजेचं आहे.
हा, ती महत्वाची आहे, ते कोण येत नाही शक्यता.
ती मुळात झाली पाहिजे जोपासना.
हा, कसं माहितीये, आपण आता केलं ना तर पुढची पिढी करणार आहे हो.
हम्म.
नाही तर आपल्या शिक्षणाचा उपयोग काहीच नाही मॅडम, असं आहे.
नाही.
कंटिन्यू काम चालू आहे. काय रे, आत्तापर्यंत किती झाडं लावली आपण?
आज 100.
आत्ता हां लावून झालेली आहेत आत्ता.
बहुतेक झाले थोडीफार 15 असतील.
बघा, आम्ही शूट करत राहिलो आणि इकडे झाडं लावून पण झाली जवळजवळ. आपली ही कुठली टीम आहे तुझी?
ग्रीन Alibag आणि ही दुर्गरक्षक.
नाही नाही, दुर्गरक्षकची टीम आहे ना तुझी.
हां हां.
म्हणजे तिकडे पण हा काम करतो आणि आपले ग्रीन अलिबागमध्ये जॉईन झालेत. मग दुर्गरक्षक म्हणून तुम्ही काय काय करता?
ही सगळी सागरगडावर हे दुर्ग संवर्धन आणि सगळं, म्हणजे गडावर काय कुठली वास्तू पडबिडत असेल ते किंवा नवीन टाक्याची साफसफाई, हा सगळं सगळं, हा सगळं.
पडझड झाली असेल तर तुम्ही दुरुस्त करताय, बरोबर?
हो.
आणि सागरगडावर म्हणजे गड का आपला खाली नाही, किती वर आहे?
खाली नाही, वरती आहे, वरती आहे. आमचा मेन अध्यक्ष सिद्धूदा.
हो काय दादा, नमस्कार. मग तुम्ही जे काम करता ना दुर्गरक्षक म्हणून, मग ते काय काय असतं?
हां. आपण संवर्धनाचं काम सागरगडावर करतो.
हां,
त्याच्यामध्ये जतन असेल, संवर्धन असेल, डॉक्युमेंटेशन या सगळ्या गोष्टी आपण करतो. मेन म्हणजे संवर्धनाचं कुठलंही रिकन्स्ट्रक्शनचं काम न करता आपण आहे ते जतन कसं करता येईल त्याच्यावर आपला जास्ती भर असतो.
ओके.
त्याच्यानंतर डॉक्युमेंटेशन आले, जे आहेत त्या वास्तूंचं डॉक्युमेंटेशन, मेजरमेंट्स या सगळ्याची कामं चालतात आपली सागरगडावर.
म्हणजे सागरगडा पुरतच. ओके, छान काम आहे.
हो, thank you.
म्हणजे आम्हाला फक्त ऐकूनच भारी वाटलं. आम्ही पण हो जॉईन कधीतरी.
नक्कीच नक्की.
<laughs> चल, thank you दादा.
Thank you, thank you.
आपली झाडं ठेवलीत कुठे रे?
नवीन आणले होते ते वरती. आयुष, पायाखाली बघो, पडशील.
तुला कामाला लावणार आहे.
असं वाटतं डोंगरावर जायला पाहिजे रे नंतर.
एक नंबर दुपारी.
आम्ही जातो पण तिकडून येतो, गावातून, बेलकड्यातून.
तुमची इकडून पण रस्ता आहे ना?
इकडून आहे, थोडा रिस्क आहे.
तुम्हाला लावायचे ना असं?
हा बघा, तुझं नाव काय रे?
लावा.
आयुष.
आयुष यांना लावलं.
<laughs> लहान आहे बघा.
हा,
तुम्ही खणणार, आम्ही लावायचं त्या.
नाव काय तुझं?
तो बघा तिथे एक खड्डा आहे.
चला कामाला लागू आपण. छोटे छोटे झरे दिसतात.
मी आपली कोयती आणली.
ह्याचं जे संगोपन आहे ना, आता ह्याला पाणी साठून राहण्यासाठी जरा दगडं वगैरे लावायला लागतील, ते आम्ही नंतर पुढच्या रविवारी वगैरे येऊ असं. नाही पण अभि आपण गेल्या वर्षी सुरुवात केली ना, म्हणजे मला वाटलं नव्हतं की आपला ग्रुप एवढा टिकेल असं, खरं सांगतो.
हो हो.
का माहीत आहे, बोलताना बरेच जण बोलतात की झाडं लावू, पण फक्त झाडं लावून उपयोग नाही, बरोबर ना?
बरोबर.
झाडं लावून सोडली म्हणजे काय वृक्षारोपण नाही झाला, तर त्याच्या मागे इच्छाशक्ती पाहिजे. तर ती इच्छाशक्ती आपल्या सगळ्या ग्रुपला आहे. ओके. आणि मेन लीड करतो प्रशांत, आपला मित्र प्रशांत, म्हणजे तो सारखा पुश करत राहतो सगळ्यांना, <laughs> त्यामुळे त्याचे पण धन्यवाद. आज पण बघा बरेच सारे नवीन मेंबर दिसतात मला. आणि आम्ही येतो ना संडेला, म्हणजे सकाळी वगैरे रविवारी किंवा रविवारी संध्याकाळी येतात पाणी घालायला म्हणा किंवा कंपाऊंड करायला. आता हे वर्षभर चालूच राहतं. तर आम्ही का असं मोठं कुठलं कार्य करतो असं नाही, जे आमची जबाबदारी ना, आमचं कर्तव्य असं आम्ही समजतो. आणि हे झाडं जर वाचली, झाडं जर जगली तरच आपण जगणार आहोत, हे आत्ता आम्हाला समजतंय. ओके. कारण का शहरामध्ये बघा तुम्ही, झाडं नामोनिशान दिसत नाही कुठे, एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग होतात, मोठे मोठे कन्स्ट्रक्शन होतात, पण ते कन्स्ट्रक्शन झालं तर एवढी झाडं लावली पाहिजेत असं कुठेच नाही. नियम असेल पण असं प्रत्यक्षात कुठेच नसतं. म्हणजे तुम्हाला श्वास घ्यायला पण आता त्रास होणार आहे हळूहळू, कारण का सगळीकडे ACचे, बरोबर ना, ACची हवा, ऑक्सिजन, प्युअर ऑक्सिजन देणारे झाडच नाही आपल्याकडे, तर कसं ऑक्सिजन मिळणार? त्यावेळी बघा आता किती म्हणजे लाखो रुपये होते लोकांकडं कोरोनाच्या वेळी, पण ऑक्सिजन नव्हतं शरीरात, त्याच्यामुळे किती लोकांचे जीव गेले. त्यातून तरी आपल्याला शिकायला पाहिजे आता. हां, तर आता आमचं कार्य तर चालू आहे. हां, तुम्हाला पण जर वाटत असेल की झाडं लावावी वगैरे, तुम्ही तुमच्या एरियामध्ये चालू करू शकता. कारण का आम्ही हा ग्रीन अलिबाग यासाठी केलं आहे की आपली जी जास्तीत जास्त तरुण मंडळी आहे ना अलिबागमधली, ती आपल्याला जॉईन झाली पाहिजे. आज इथे आहे तर उद्या दुसरीकडे, म्हणजे ही झाडं मोठी झाली तर आपण दुसरीकडे जाऊ, पण कार्य करत राहिलं पाहिजे. ओके. तर आम्ही काय कमिटमेंट देत नाही, म्हणजे आम्हाला असं आवडत नाही की आम्ही करतोय आम्ही करतोय असं नाही. आम्ही काय नाही करत, सगळे एकत्र मिळून करतात, बस. हे एक टीम वर्क आहे, बाकी काय नाही. आणि जो असा निसर्ग तुम्ही बघताय ना, तुम्हाला वाटलं असेल की इकडे येऊन झाडं लावावीत, कारण का हे धुकं आहे ना, म्हणजे इथं डोळ्यात साठवण्यासारखं दृश्य आहे. आणि हे शहरा ठिकाणी विकत पण मिळणार नाही तुम्हाला. आणि आम्हाला फ्रीमध्ये असा अनुभवायला मिळतंय, आणि आम्हाला असं कुठे फिरायला जायची पण गरज नाही. अलिबाग आपलं एवढं सुंदर आहे ना, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही नेहमी बघता. आता इकडे धुका आहे म्हणून समोर आपला कुलाबा किल्ला दिसतोय, तिकडे खांदेरी उंदेरी दिसतोय, आणि समुद्र तर आहेच आपला.
आणि अशा नारळी भोपळीच्या लांबच्या लांब अशा वाड्या, हा डोंगर रांगा, समुद्र तर आहे. म्हणजे प्रत्येक प्रत्येक अंगाने असं नटलेलं आहे आपलं Alibag. तर हे आम्हाला म्हणजे आम्हाला अभिमान वाटतं की आम्ही अलिबागला राहतो, हां, आणि शुद्ध हवा घेतो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. अभि शुद्ध हवा घ्यायला भेटते.
बरोबर आहे.
म्हणजे आम्ही मुंबईमध्ये गेलो ना कधी अलिबागमधून, तर एक दिवस पण राहावं असं वाटत नाही. धूर, पोल्युशन, आवाज सगळे ह्याचे हॉर्नचे, तर आपल्याला नाही जमत. म्हणजे लाख रुपये जरी पगार दिला ना मला, तरी मग मला मुंबईला जायला नाही आवडणार, खरं सांगतो. हाय ती सत्य बरीच सांगतो. कारण का पैसा कमवून का उपयोग जर आपल्याला सुखी जीवनच जगायला नसेल भेटत. माझी ती ही तर हीच कन्सेप्ट आहे, जे आहे ते आपल्या गावामध्ये आपण करायला पाहिजे बस. ओके, जास्त बोललो माफ करा. चला आता ए आपण शेण पण घेऊ ना. अरे
हो, खताला.
या या. आता हे आपल्याला शेण आहे ना फ्रीमध्ये भेटलेलं आहे, कारण का इथे गाय ढोरं अशी चारायला येतात ना, म्हणजे चाऱ्यासाठी, तर आपलं शेण आपल्याला फ्रीमध्ये भेटलंय बघा. आणि हे एवढं उपयुक्त आहे ना झाडांसाठी, खत म्हणून, नैसर्गिक खत. मग आपण काय खत टाकत नाही हा, पहिली गोष्ट म्हणजे केमिकल खत असं टाकत नाही. हा, आता ह्या शेणावर आपण लहानपणापासून म्हणजे आपल्या घरात शेणच होतं, शेणानेच सारवायचे. आपल्या माझ्या घरातच नाही, सगळ्यांच्या घरातच शेणाने सारवलेले आपली जमीन, आणि तीच चांगली होती असं वाटते आता. कारण का लादीने कितीतरी आता म्हणजे रोग वगैरे आपल्याला ते त्याच्यामुळेच होतात. पण काय मॉडर्नायझेशनमुळे आपल्याला बदलायला लागलं.
आता पुन्हा इको फ्रेंडली घरं बांधायला लागले.
हा, आता इको फ्रेंडलीकडे आता किती कॉटेजेस वगैरे, ॲग्रो टुरिझम. आता का पुढचे, आता अगोदरच्या काळात का गेले तर माहीत आहे, जीवनशैली आपली बदलली आणि आपल्याला सूट होत नाही ती, म्हणून आजार वाढले जातात सगळे. हे आपलं बेलाचं झाड आहे, गेल्या वर्षी लावलेलं, मस्त टवटवीत दिसतं एकदम जबरदस्त. तिकडे परत उमऱ्याचं झाड आहे.
आणि पक्ष्यांचा किलबिलाट होऊ दे.
पक्ष्यांचा किलबिलाट होऊ दे.
जमीन संवर्धन होऊ दे.
जमीन संवर्धन होऊ दे.
झाडा झाडा मोठे व्हा, मोठे व्हा, मोठे व्हा.
झाडा झाडा मोठे व्हा, मोठे व्हा, मोठे व्हा. सुंदर.
आम्ही प्राधिकरणमध्ये राहत होतो, तर खाली लहान मुलांना.
आता आहे ना, म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये एक दुःखद घटना घडली की गेल्या वर्षी आपल्याबरोबर कोण येते, सुधीर कडवे.
सुधीर कडवे सारळचे.
गेल्या वर्षीच नाही, आत्तापर्यंत यायचे ते.
यायचे शेवट अगदी मे महिन्यापर्यंत यायचे.
हां, आणि ते ऑफ झाले. सारळचे होते ते, अलिबागचे.
सारळचे होते. प्रत्येक वेळेला चांगला रिस्पॉन्स असायचा. ती बॉटलची आपली जी होती ते त्यांनीच केलेलं.
हां, इन्स्टाला टाकलेलं मी.
ते आता त्या बॉटल बघितल्यावर त्यांची आठवण आली होती.
हां, म्हणजे पाण्यासाठी आपण बॉटलला होल मारलेला.
हां, पाण्यासाठी खालून होल मारून केलं होतं ते.
हां, तर एवढी आवड होती.
आणि प्रत्येक वेळेला हां, चांगला रिस्पॉन्स असायचा प्रत्येक वेळेला असायचे.
म्हणजे
आज असते तर आज नक्की आले असते.
खूप वाईट वाटतं. गेल्या वर्षीचा फोटो आहे ना, हा दिसतो तो गेल्या वर्षीचा फोटो आहे.
वाईट. हो आहे.
ती एक आठवण आली म्हणून सांगितलं मी. प्रणय आपला प्रशांतचा भाऊ <laughs> आणि अभि कॅमेरामन आजचा. <laughs> म्हणजे ऑफिशियल कॅमेरामनच आहे तो. काय रे?
आजचा पण.
आम्ही याला दत्त टेकडी बोलतो. खालच्या साईडला आपली झाडं लावलीत आणि हे दत्त मंदिर, देवाचं दर्शन पण करवतो तुम्हाला. आणि हा सभा मंडप वगैरे आहे ना, हे सगळं नवीन ह्या वर्षीच डेव्हलपमेंट झालं आहे. म्हणजे पर्यटन स्थळच आहे आपलं अलिबागचं हे पण. श्री दत्त मंदिर कुरुळ. म्हणजे कितीतरी माणसं येतात रिलॅक्स होण्यासाठी, म्हणजे निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी. फक्त इकडे बसलं ना तरी पण बघा निसर्ग बघा, आपला टिपा दिसतोय. जे आपले जुने फॅमिली मेंबर आहेत ना त्यांना माहीत आहे टिपा. आपण वर जाऊन पण व्हिडिओ केलेत. निसर्ग बघा फक्त अलिबागचा. आता दत्त मंदिर म्हणजे आत्ता जाऊ शकत नाही आत, पण तुम्हाला बाहेरून दर्शन करवतो. थांबा, सकाळी संध्याकाळी चालू असतं. मोठं असं उमराचं झाड, औदुंबराचं झाड. पायऱ्या बघा कशा मस्त कलरफुल.
झाड लावलेलं आठवले आपण.
इथे
हा, तिथे तू स्वतः लावलं.
कंटोली, हे बघा कंटोलीचा ताण आहे. घाबरू नको, काय नाही करणार तुला. <laughs> ही आपली ग्रीन अलिबागची टीम आहे. एकेकाची मी ओळख करून देणारच 100%, कारण का सगळ्यांचं योगदान आहे, बरोबर ना?
नमस्कार, मी अभिषेक नाईक.
मी प्रशांत पाटील. प्रणव पाटील.
नारायण आगडेकर, कल्याण.
आयुष पडवळ.
कुठून आज ते पण सांग.
रुळे.
येस.
वेद पवार.
तू पण रुळेच.
माधुरी आगडेकर, कल्याण.
मनीष कवळे, अक्षी.
नमस्कार, सचिन हातणकर, रोळे, Alibag.
अथर्व पडवळ, रुळे.
राजेश शिंदे, Alibag.
सिद्धार्थ नाईक, Alibag.
प्रसाद मुळुसकर, Alibag.
यज्ञेश गुलवे, रुळे.
आणि ह्याची ओळख करून द्या, कुठे गेला तो? दत्त मंदिर, कुरुळ.
दत्त मंदिर.
नाही पण एकदम छान वाटलं आज, म्हणजे वेगळीच एनर्जी होती आज. आणि असंच आपण वर्षानुवर्ष असंच करत राहायला पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, बरोबर ना? आणि फक्त काय म्हणजे महत्त्वाचं काय की ह्याच्यामध्ये कोणाचा स्वतःचा स्वार्थ नव्हता, ते महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण स्वार्थासाठी सगळंच करत असतो, बरोबर? पण अशा गोष्टी बघा सेल्फलेस आणि आपल्या भारतासाठी करतोय, बरोबर ना? आपल्या भूमीसाठी करतोय. म्हणजे Alibag म्हणजे आम्ही अलिबागमध्ये राहतो म्हणून आम्ही ग्रीन Alibag दिलं आहे, बरोबर? पण ॲक्च्युअलमध्ये आपण भारतासाठीच करतो, देशासाठी करत आहोत, बरोबर? आपण काय कुठे सीमेवर जात नाही आहे लढायला, तर आपण हे तरी करायला पाहिजे. तर आता प्रश्न सांगेल की एक्झॅक्ट तुला काय वाटलं की हा ग्रुप चालू करायला पाहिजे ग्रीन Alibag?
कसं आहे, वाढतं तापमान, वाढतं प्रदूषण आणि काळाची गरज बघता असा काहीतरी ग्रुप निर्माण झाला पाहिजे असा डोक्यात आला विचार. मी फेसबुकला पोस्ट टाकली, रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला, लोकं खूप गोळा झाली होती सुरुवातीला, पण आता नंतर कमी कमी होत गेली. सर्वात महत्त्वाचं काय याच्यामध्ये जिद्द आणि इच्छाशक्ती महत्त्वाची आहे. म्हणजे झाडं लावली जातात, वृक्षारोपण सर्व ठिकाणी होतं, पण ती जगवणं जेवढं महत्त्वाचं आहे ना ते होत नाही आहे. ते मला वाटतं आपल्या ग्रुपनी केलेलं आहे चांगलं. ते ग्रुपला मला वाटतं आज या महिन्यात एक वर्ष झालेलं आहे. हा आपला तिसरा वृक्षारोपणाचा कार्यक्रम. आज आपण 105 झाडं लावलेली आहेत, ती मला वाटते चांगली जगतील. आणि असं ना आपला हा ग्रीन Alibag ग्रुप आहे ना, तसा प्रत्येक शहरात प्रत्येक तालुक्यात असे ग्रुप तयार झाले पाहिजेत. ह्याच्यामध्ये ना खूप तरुणाईनी येणं महत्त्वाचं आहे. नक्की काय झाडे जगवा, झाडे लावा हा संदेश पूर्ण जगभरात पोहोचला पाहिजे.
आता मला चिमण्यांचा आवाज येतोय, कदाचित पुढले काही वेळ असेल की आवाज पण येणार नाही, बरोबर ना?
हां, बरोबर.
आणि हे आपल्याला खोटं वाटतंय पण खरं होऊ शकतं ते,
बरोबर.
आणि जो इथला फील आहे ना, म्हणजे तुम्ही कधी फिरायला आलेत ना दत्त टेकडीला, कुरुळ अलिबागला आलेत तर कुरुळला दत्त टेकडी लोकेशन टाका, इकडे या, इथला अनुभव निसर्ग. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. ओके, आणि मला पण तुमच्या सहभागी गेल्याबद्दल धन्यवाद. आणि काय सांगायचं?
जॉईन व्हायचं वाटलं ना तर आमच्या ग्रुपला जॉईन व्हा.
व्हिडिओ पूर्ण बघितला यूट्यूब फॅमिली मेंबर तुमच्यासाठी, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आमच्या ग्रीन अलिबागकडून बाय बाय.